नमस्कार, माझं नाव जीवन जमसिंग पाटील, राहणार बोर्डी बुद्रुक, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव.
2 महिन्यापूर्वी जीवन भाऊंच्या शेतात आपण जिवंत जीवामृतचा प्रयोग केला होता. 2 महिन्यापूर्वी पण आपण बाग बघितला असेल. आता किती महिन्याचा बाग आहे सर?
3 महिन्यात.
अच्छा, 3 महिन्याचा बाग आहे. जिवंत जीवामृत दिल्यानंतर आपला काय अनुभव, म्हणजे काय फरक पडला आपला?
गांडुळांची संख्या जास्त झाली.
गांडुळांची संख्या जास्त झाली.
बागात चाल चांगली आहे, म्हणजे अंतरी चांगली आहे, पेंद्याची साईज भरपूर आहे. आणि त्याला म्हणजे गांडूळ इथले भयानक झाले की पुऱ्या जमिनीत गांडूळच गांडूळ झाले.
आणि हे जे आपलं पानाचं अंतर आहे, पानाचं अंतर हे परफेक्ट आहे.
पानांचं अंतर म्हणजे अंतरी चांगली आहे.
अंतरी चांगली झाली.
अच्छा अच्छा.
हा, आणि तुम्ही पेंदाई कधी पाहिला तर पेंदाई मस्त नाही त्या हिशोबानं, 3 महिन्याच्या हिशोबानं.
3 महिने.
आणि जमीनची जे हे आहे, तुम्ही आता पाहिलं तर कडक राहते जमीन, जमीन भुसभुशीत आहे, याचाही
मुळांची संख्या भरपूर भुसभुशीत आहे. आता जमीन भुसभुशीत आहे.
बरोबर.
फरक पडला.
म्हणजे जिवंत जीवामृत वापरल्यामुळे तुम्हाला एक तर गांडुळांची संख्या वाढली आपल्या शेतात, बरोबर?
गांडुळाची संख्या
हा, दुसरा तुम्ही म्हणतात पेंद्यांची साईज वाढली है ना?
पेंद्याची साईज
पेंद्यांची साईज म्हणजे आज 3 महिने किती दिवस म्हटले बाग हा?
3 महिने 10 दिवस.
3 महिने 10 दिवसाचा बाग आहे. तुम्ही बघू शकता पेंद्यांची साईज. आणि भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 2 पानातील अंतरी पण चांगली आहे, अंतरी पण चांगली आहे.
त्या हिशोबाने तुमच्या सांगण्यानुसार बा तुमचं म्हणणं होतं की इथं 3 टाके व्हायला पाहिजे तिथं, म्हणून एकाच टाकीत पुरा वावर केलाय, तेवढ्याने इथला फरक आहे. तर अजून पुरं केला असतं तर किती फरक पडला असता?
म्हणजे जे तुम्ही सांगितलं होतं की औषध हे एका हजारी खोडाला वापरायचं, एक टाकी, ते आम्ही 4000 खोडांना वापरलो, तर तरी एवढा फरक आहे.
एक टाकी, तर तेवढं तर 4000 फळाच्या हिशोबानं तर पुरा बरोबर केला असता.
तर तसं जर कधी 4 टाक्या केल्या असत्या तर भरपूर फरक राहतो.
म्हणजे थोडक्यात जीवामृतचा, हा,
शेतकरी जी काटकसर जे राहते ते तरी झालीच.
म्हणजे थोडक्यात जीवन भाऊंनी शेतकऱ्याच्या हिशोबाने काटकसर केली. जिथे 4 टाक्या करायच्या होत्या तिथे एकच टाकी केली.
करायच्या होत्या तिथं एकच केली.
तरी आपण बघू शकतात की जिवंत जीवामृतचा किती सुंदर रिझल्ट आहे.
आता दुसऱ्या प्लॉटला करायचा आहे आपल्या.
अच्छा, दुसऱ्या प्लॉटला करायचं आपल्या केळीच्याच का?
हा, केळीच्याच तिकडच्या शेतातला.
अच्छा अच्छा, तिकडच्या शेतातला.
हा, आता तिथं पुरा करणार बरोबर.
ओके. अच्छा, तो किती बाग आहे आपला?
तो 4000. हा,
4000 बाग आहे तो. बरोबर बरोबर. अच्छा, ओके.
आणि भरपूर शेतकऱ्यांनी नेलं आपल्या इथून.
अच्छा, भरपूर
हो,
हा,
शेतकऱ्यांनी वापरलं.
नेलं, वापरलं,
अच्छा, जिवंत जीवामृत.
पूर्ण चालूच आहे.
चालूच आहे.
हा, आणि आता बागाची क्वालिटी पाहू शकता 3 महिन्याच्या हिशोबानं
अच्छा अच्छा. बागाची क्वालिटी बघू शकता तुम्ही 3 महिन्याच्या बागाने. म्हणजे थोडक्यात सर, तुम्ही जिवंत जीवामृतचा शेतकऱ्यांनी वापर केला पाहिजे का नाही, काय संदेश देणार?
नाही, शेतकऱ्यांनी केलाच पाहिजे,
केलाच पाहिजे.
भरपूर प्रमाणात केला पाहिजे.
केलाच पाहिजे भरपूर प्रमाणात.
बरोबर. पुन्हा एकदा आपल्याला जिवंत जीवामृत समजून सांगतोय. जिवंत जीवामृत ज्यावेळेस आपल्याला आपल्या शेतात तयार करायचं आहे तर त्यावेळेस आपल्याला 1000 खोडाला 5 किलो ताजं गाईचं शेण वापरायचं आहे. ताज्या गाईचं शेण बांधून ठेवायचं आहे. ताज्या गाईचं शेण बांधून ठेवलं म्हणजे ताज्या गाईच्या शेणाचा रस पाण्यात उतरेल, म्हणजे तुमचा डिकम्पोजर पाण्यात उतरेल. कारण ताज्या गाईच्या शेणात पोटॅशचा बॅक्टेरिया आहे, झायलेनचा बॅक्टेरिया आहे, फॉस्फरसचा बॅक्टेरिया आहे, सेल्युलोज डिग्रेडिंग बॅक्टेरिया आहे. त्याच्यानंतर आपल्याला 5 लिटर कच्चं दूध घ्यायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण कच्चं दूध घेतो, कारण दुधामध्ये सुडोमोनस असतं, दुधात कॅल्शियम असतो. त्यानंतर आपल्याला 4 किलो काळा गूळ घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1 किलो डेक्स्ट्रोज पावडर घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला 15-20 अंडी फोडायची आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे. लिंबू पिळाल्यामुळे काय होईल? त्याच्यातल्या अमिनो ऍसिडचं सिंथेसिस होईल आणि त्याच्यातलं पिवळं पांढरं मिक्स होईल. आणि हे आपल्याला फक्त हलवून लगेच सोडायचं आहे, जास्त दिवस थांबवायची गरज नाही. अंड्यातला कॅल्शियम, दुधातला कॅल्शियम जे काम करेल ते बाहेरून तुम्ही किती कॅल्शियमचे केमिकल सोर्सेस वापरले, म्हणजे चिलेटेड कॅल्शियम वापरलं, कॅल्शियम नायट्रेट वापरलं किंवा ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम वापरलं, हा ऑर्गॅनिक फॉर्ममधला कॅल्शियम आहे. आपण स्वतः बघू शकतो. 3 महिने 10 दिवस ना, 3 महिने 10 दिवसाचा बाग आहे, किती सुंदर आहे. एक 2 महिन्यापूर्वी ज्यावेळेस एक महिन्याचा बाग होता, त्यावेळेस आपण या बागेला जिवंत जीवामृत दिलं होतं. म्हणून आपल्याला आपल्या शेताला जिवंत करायचं असेल तर जिवंत भूमातेच्या निर्मितीसाठी आपल्याला जिवंत जीवामृतचा शेतात वापर करायचा आहे.
त्याचा एक फरक असा बी आहे, आता आम्ही ज्यावेळेस निंदन चालू केलं तर बाई म्हणे जसं काही पुरणाची पोळी आहे, इथलं शेत नरम आणि तण उपट्याला सोपं जात जाय.
म्हणजे जिवंत जीवामृतचा आणखी एक फायदा आहे की शेत नरम होतं आणि जमीन भुसभुशीत होते.
नरम.
म्हणजे जमीन भुसभुशीत झाली, जमीन नरम झाली तर म्हणजे थोडक्यात जमीन जिवंत झाली. म्हणून आपल्याला जमीन जिवंत करायची आणि जिवंत
बाग चालवर येतो त्यानं, म्हणजे जमीन मोकळी झाली खाली की त्यानं मुळा अपटेक करता लवकर.
बरोबर बरोबर
नाही तर त्यानं अशी फिट बसते जमीन.
बरोबर, फीड बसते.
हा.
बरोबर, जमीन मोकळी झाल्यामुळे बाग चांगला चाल करतो. ओके, धन्यवाद. Okay, thank you.